या सव्वीस तारखेला होऊ घातलेल्या जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना एक फार मोठी ताकद, फार मोठी शक्ती खरं तर या पूर्ण कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबर मनसे आहे, त्याचबरोबर शिवसेना आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादीची जी संस्थात्मक ताकद आहे, म्हणजे महायुतीची पूर्ण ताकद या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची जर आपण बघितली तर निश्चितपणे या मतदारसंघामध्ये मोठं यश हे आपलं नक्कीच आहे. फक्त आपल्याला कुठेही गाफील राहायचं नाही आहे, कारण मगाशी जसं नाईक साहेबांनी सांगितलं की सव्वीस तारखेला पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे, कारण जूनचा तो शेवटचा आठवडा आहे आणि त्याच्यामुळे जर आपल्याला सगळ्यांना लक्षात असेल तर मागच्या निवडणुकीतही आपल्याला या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मतदान होतं त्यावेळेस सिंधुदुर्ग आणि पालघर या दोन जिल्ह्यांमध्ये एवढा पाऊस होता, म्हणजे सगळ्याकडेच पाऊस होता. सकाळी सहाला पाऊस सुरू झाला, रात्री नऊला पाऊस थांबला, पण या दोन जिल्ह्यांमध्ये जवळपास पूर परिस्थिती असतानाही आपलं मतदान आपण शंभर टक्के करून घेतलं. त्याचं कारण होतं की आपण त्याच्यामध्ये नियोजन केलं होतं आणि त्याच्यामुळे प्रत्येक मतदारापर्यंत पोचून प्रत्येक मतदाराला त्या दिवशी काढणं आणि त्याचं मतदाराचं कसा वेळ वाचेल, आपलं मतदान कसं करावं, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण त्यांच्यापर्यंत पोचवलेली आहे. माझं कार्य या मतदारसंघामध्ये गेली दोन टर्म आपल्यासमोर कर्तव्यपथ या कार्य अहवालाच्या माध्यमाने मी समोर ठेवलेलंच आहे. मग त्याच्यामध्ये शिक्षण क्षेत्रातले जे प्रश्न असतील, शैक्षणिक क्षेत्रातले जे प्रश्न असतील, त्याचबरोबर नॉन टीचिंग स्टाफचेही अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये निश्चितपणे मला सभागृहाच्या माध्यमाने एक चांगलं यश भेटलं. M P S C, U P S सीचे विद्यार्थी आहेत, या सगळ्यांच्याही जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याच्या मागे माननीय फडणवीस साहेबांनी नेहमीच मदत केलेली आहे. बी एम एसच्या विद्यार्थ्यांचा साहेब एक फार मोठा प्रश्न आणि आपल्याकडे अर्थ खातं होतं त्यावेळेसचा हा एक प्रश्नही मार्गी त्यावेळेस लागला होता. बी एम एसच्या विद्यार्थ्यांचा किंवा बी एम एसचे जे डॉक्टर्स होते त्यांचं मानधन हे त्यांना योग्यरित्यामध्ये शासनाकडनं त्यावेळेस भेटलं आणि त्याच्यामुळे या सगळ्या कार्याच्या शिदोरीवर आणि आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्याच्या जीवावर या मतदारसंघामध्ये आपण ज्यावेळेस निवडणूक लढतोय त्यावेळेस निश्चितपणे आपण चांद्यापासून बांद्यापर्यंत हा जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये फार मोठ्या ताकदीने प्रत्येक मतदारापर्यंत सुनियोजित पद्धतीमध्ये म्हणजे मग पंधरा वीस मतदारांची जबाबदारी घेऊन आपल्याला मतदान उतरवायचं आहे. मगाशीच खरं तर परांजपे साहेबांनी मतदान कसं करायचं याबद्दल सविस्तररित्या आपल्याला सांगितलंच आहे की मराठीतला एक काढला तर तो नऊ आहे म्हणून आपलं मतदान बाद होऊ शकतं, इंग्रजीतला एक काढला तर ते सात आहे म्हणून आपलं मतदान बाद होऊ शकतं.
जो स्केच पेन आणि मार्कर मतदान केंद्रावर आहे तोच आपल्याला वापरायचा आहे. आणि त्याचबरोबर मतदान केल्यानंतर आपल्याला मतदारांना आवर्जून सांगायचं आहे की मतपत्रिका ही उभी फोल्ड करायची आहे, कारण स्केच पेन किंवा मार्करची शाई ही ओली असते आणि त्याची इम्प्रेशन जर उमटली तर जर आडवं फोल्ड केलं तर खालच्या नावावर इम्प्रेशन येऊ शकतं आणि त्याच्यामुळे आपलं मतदान बाद होऊ शकतं. आपण जर उभं फोल्ड केलं तर ते नावावरच इम्प्रेशन येतं आणि मतदान बाद होणार नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला पुन्हा पुन्हा मतदारांना सांगणं गरजेचं आहे, कारण आपण फार मेहनतीने एक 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 मतदाराचं नियोजन करतोय आणि त्याला मतदान केंद्रावरती नेण्याचं आपल्या सगळ्यांचं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये कुठलंही आपल्या हक्काचं मत बाद होता कामा नये या पद्धतीचं नियोजन आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने होईल असा विश्वास मला आहे. येत्या सव्वीस तारखेला डावखरे निरंजन वसंत असं नाव त्या बॅलेट पेपरवर आहे आणि डावखरे निरंजन वसंत या नावासमोर आपल्या माध्यमाने सर्व मतदारांना विनंती व्हावी की त्यांचं प्रथम पसंतीचं मत भेटून या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे मला मोठं यश भेटावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.